या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
स्टार्ट.
नमस्कार, सोलापूर JANADARPAN NEWS चॅनलच्या विशेष वृत्तामध्ये आज आपण सध्या सोलापूर शहरातील नेमकं कुठल्या पक्षाकडून कोणाला तिकीट मिळालं याबाबत सध्या सोलापुरात चर्चा सुरू आहे. आपल्याकडे जवळपास भारतीय जनता पार्टीच्या वतीनं काही जणांना उमेदवारी मिळालेली आहे अशी खात्रीलायक माहिती मिळालेली आहे. त्यातीलच काही नावं आपण आता सांगण्याचा प्रयत्न करूया. यदा कदाचित यामध्ये एक दोन नावं वगळू पण शकतील, पण 99% आपण जे माहिती देत आहोत ते अधिकृतपणे असल्यासारखंच आपण माहिती देत आहोत. सध्या जे राज्यातील निवडणुका सुरू आहेत त्यामध्ये पहिल्यांदाच कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपानं एका उमेदवाराला बिनविरोध निवड मिळालेली आहे. यामध्ये सौ रेखाताई राजन चौधरी या बिनविरोध निवड झालेल्या आहेत. त्या व्यतिरिक्त सध्या सोलापूर महानगरपालिकेच्या भाजपमध्ये प्रचंड असा ओघ सुरू झाल्यामुळं अनेक जण पक्ष बदलून सुद्धा या ठिकाणी येऊन आपली उमेदवारी कायम केलेली आहे. त्यामध्ये अनेक जण यशस्वी पण झालेले आहेत. यामध्ये प्रभाग क्रमांक 6मधून जे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख होते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे गणेश वानकर हे भाजपमध्ये येऊन त्यांनी उमेदवारी जाहीर घेतलेली आहे. आणि त्यांच्या व्यतिरिक्त जे काँग्रेसमध्ये जुने होते आणि त्यांनी सुनील कटके हे सुद्धा भाजपकडून तिकीट मिळवलेले आहेत. याशिवाय सौ गवळी आणि सौ सोनाली गायकवाड यांना प्रभाग क्रमांक 6मधून भाजपने उमेदवारी दिलेली आहे. या व्यतिरिक्त प्रभाग क्रमांक 10 जो आतापर्यंत आपल्याकडं नाव मिळालं नव्हतं, पण आता प्राथमिक स्वरूपात मिळालेली माहिती अशा पद्धतीची आहे. यामध्ये प्रथमेश कोठे, सतीश शिरसुल्ला, अविनाश दासरी यांच्या पत्नी आणि सौ दीपिका वासुदेव एलदंडी या 4 जणांना उमेदवारी मिळाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. याशिवाय प्रभाग क्रमांक 11मध्ये डॉक्टर अजय पूनम, अप्पू कडगंची यांच्या घरच्यांना उमेदवारी मिळालेली अशी माहिती आहे. युवराज सरवदे आणि सौ रामपुरे या 4 जणांना प्रभाग क्रमांक 11मधून उमेदवारी मिळालेली आहे. प्रभाग क्रमांक 18मधून सगळ्यात आघाडीमध्ये असलेले अंबादास बोगा यांचं नाव आघाडीवर असल्याचं कळतंय. या ठिकाणी श्रीकांचन यन्नम, शिवानंद पाटील या दोघांना तिकीट मिळालेलं आहे. त्या व्यतिरिक्तही अंबादास बोगा आणि अन्य एक जणांना उमेदवारी महिलांकडून मिळालेली आहे अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. या सर्व घडामोडीमध्ये एक विशेष म्हणजे प्रभाग क्रमांक 10 आणि प्रभाग क्रमांक 11 मधून अनेक जण इच्छुक होते. घरकुलमधील अनेक इच्छुकांनी भाजपकडे मागणी केली होती. यामध्ये प्रामुख्याने विठ्ठल कोटा हे गेल्या 8 दिवसापासून राजकारणात संन्यास घेणार, परत काल एक पोस्ट केलं की मी राजकारणातून संन्यास घेणार नाही, जनतेच्या सेवासाठी मला पुन्हा एकदा मैदानात उतरावं लागेल असं वर्डिंग देऊन त्यांनी पुन्हा एकदा कळबळ उडवून दिलेली आहे. याशिवाय विजय इप्पाकायल यांनी सुद्धा अनेक वर्ष भाजपमध्ये काम केले, पण त्यांनाही तिकीट मिळालं नसल्यामुळे त्यांची भूमिका नेमकं काय असणार हे अद्यापर्यंत कळालं नाही. याशिवाय माजी नगरसेविका मीराबाई गुर्रम यांच्या मुलांना या ठिकाणी भाजपकडून मागणी केली, त्यांनाही मिळालेली नाही आहे. विनोद केंजरला हे गेल्या अनेक वर्षापासून भाजपशी एकनिष्ठ आहेत, ते विजयकुमार देशमुख यांचे घनिष्ठ असल्यामुळं त्यांना मिळेल तिकीट या हिशोबाने त्यांनी उमेदवारी भरली आहे, पण त्यांनाही तिकीट मिळालेलं नाही आहे. प्रकाश म्हणता हे गेल्या अनेक वर्षापासून आणि मागच्या टर्ममध्ये 3 अपत्याचा विषय करून ते प्रकाश म्हणता निवडणुकीच्या नंतरही केस जिंकले, पण शेवटी 6 महिन्याचा कालावधी असल्यामुळं त्यांनी तो त्याग केला, पण या त्यागाचा पण याला या वेळेला मिळालं नाही, त्यांनाही तिकीट मिळालेलं नाही आहे. आणि विशेष म्हणजे विजय देशमुख मालका यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे विडी घरकुलमधील सतीश भरमशेट्टी किंवा त्यांच्या मिसेसला तिकीट मिळेल अशी आशा होती, पण त्यांनाही या ठिकाणी तिकीट मिळालेलं नाही आहे. याशिवाय जे प्रभाग क्रमांक 10 मधून मोठ्या प्रमाणात सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे आणि आता गेल्या 2-3 वर्षापासून घरकुलमध्ये वास्तव्य असलेले नरेश दासरी यांनाही तिकीट मिळेल अशी वाटलं होतं, पण त्यांनाही या ठिकाणी तिकीट मिळाले नाही. असे एकंदर परिस्थिती पाहता सध्या घरकुल परिसरातील जे 8 जे उमेदवार आहेत त्यांची उमेदवारी फायनल झाल्यामुळं आता नेमकं हे ज्यांना ज्यांना तिकीट मिळालं नाही त्यांनी नेमकं काय करतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आता आपण आता मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार जेवढी माहिती आपल्याकडे होतं आपण ते आपल्या प्रेक्षकासाठी दिलं आहे. आता पुढच्या वृत्तापर्यंत आपण थांबूया. धन्यवाद.